नमस्कार मंडळी, मी करतोय आज शेगलाच्या शेंगाची भाजी. शेगलाच्या शेंगाची भाजी आपण बटाटे टोमॅटो घालून करतो. तर मी आज का काजीचे गर, ओल्या काजीचे गर घालून ही मी भाजी थपथपीत अगदी मस्त उसळीसारखी करतलय. तर मी त्यासाठी एक बटाटो घेतलाय, तो सालासकट स्वच्छ धुवून एक टोमॅटो घेतलाय आणि हे भरपूर असे शेगलाचे शेंगे असत. हे शेंगे आपल्या तब्येतीक चांगले असतात. शेवग्याचो मी मागे तुमका उपयोग काय असा तो सगळं सांगितलेलो असा. तर हे शेगलाचे शेंगे खावचे असतात. त्याची त्याचा मी आज झणझणीत अशी उसळ भाजी करून दाखवतलय. शेंग अशी कापायची, तिचा साल काढून घ्यायचा, वरची साला काढायची. हे बघ अशी नकान ती आपणच येतात, असं तुकडो करायचो. एक बटाटो मी ह्याची फोडी करून घेतलंय. ह्यो मी बटाटो स्वच्छ धुवून घेतलंय. सालासकट बटाटो घातलो तर अजून चव येता. फोडणीसाठी तेल टाकूया. आला लसूण पेस्ट टाकतो. मी किती करतलय त्याप्रमाणे मीठ टाकून घेते. मी याच्यात टोमॅटो टाकून घेते. मी आता हळद टाकून घेते याच्यात. भाजको मालवणी मसालो घालते. मी आता ह्याच्यात बटाटो घालून घेते.
त्याच्यात मी कापलेले शेंगे घालते. मी याच्यात आता पाणी घालून घेते. उकडण्यासाठी याच्यात पाणी घालायचं. त्याच्यावर आता झाकण मारून उकडत ठेवूया. आता अर्धा शिजू दिला. शेगलाचे शेंगे भरपूर खावा, कारण शेगलाचे शेंगे कोलेस्ट्रॉल कमी करता. आपल्या अंगात वाढलेला कोलेस्ट्रॉल असता, तेल खाल्ल्यामुळे चरबीचा प्रमाण वाढता, तर हे शेगलाचे शेंगे असत ना ते कोलेस्ट्रॉलवर खास असत. कोलेस्ट्रॉल ज्याचा वाढता त्यांनी शेगलाचे शेंगे भरपूर खायचे. अजून थोडी उकडावी. काजीचे गर मी आता टाकते. मागसून काजीचे गर टाकायचे, कारण काजीचे गर आधी टाकले का त्याचा उकडान पाणी होता. शिजला शेंगे बटाटे नंतर त्याच्यात काजीचे गर टाकायचे. आता ते जरा काजीचे गर महाग असत, तरी सात आठशे रुपये शेकडा असत काजीचे गर. ते आपले आमच्या असत म्हणून आम्ही काढतो आणि खातो. मी या पाट्यावर वाटून घेतलेला वाटा आता ह्याच्यात घालते. काजीचे गर आपणच एक ऊब लागली तर ह्याच्यात ते मऊ होतले, पटकन शिजतले, म्हणून ते उशिरा टाकले मी. आता ही पाच मिनिटं भाजी शिजवू होई. ही भाजी आता तयार झाली. याच्यात वरसून कोथिंबीर टाकते. मस्त अशी शेंगा बटाट्याची चमचमीत भाजी.
काय सुंदर झाली या भाजी काजीचे गर घालून. मी केले शेंगा बटाट्याची भाजी काजीचे गर घालून. तर ही भाजी कशी वाटली ती सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.